बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. पाच वर्ष शहराला नगरसेवकच नाही. शहरातील समस्यांचा वाढता डोंगर, सामान्य जनतेला मूलभूत सुविधा मिळणार का? शहराचा विकास कधी होणार? जनतेचे प्रश्न सुटणार का? आता मात्र प्रत्येक प्रभागाला मिळणार नगरसेवक. नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. maza maharashtra न्यूजच्या प्रत्येक प्रभागातील ग्राउंड रिपोर्टमध्ये.
जुना रस्ता काढत नाही, त्याच्यावरच रस्ता करून करत चालल्यात. आता जी घरं आहेत ती घरं खाली गेल्यात आणि गटारीचं पाणी आतमध्ये यायला लागले.
मत आम्हाला द्या, आम्ही निवडून येतो, एवढंच बोलतात आणि जातात, परत इकडे फरकतच नाही त्यांनी.
काय सांगाल काकी, कसे पाहिजेत नगरसेवक?
संपर्कमध्ये असायला पाहिजेत हो. एकदमच गेलं म्हणजे तिकडच निवडून आलं की तिकडच गेलं, इकडं काय लक्षच नाही, काही नाही, मग ते काय करणार? गटरी काढत नाहीत, काय नाही. चार महिने झाले आता गटरीलाच कोण नाही.
आलं तर पंधरा पंधरा दिवस कोणच येत गटर काढला आणि आलं तर एकदाच येते जाते.
कारण काय, जनतेनं आपल्या सगळ्या हे टाकल्यात, फरशा टाकल्यात आणि कामगार आला की भडव्यानं काढायचं आणि फरशी ठेवायची अशी म्हणतात. मग तो कामगार इकडे यायला तयार नाही.
येऊन स्वच्छता बघायला पाहिजे, काय काय चाललंय काय नाही बघायला पाहिजे. फक्त तुम्ही येणार निवडणुकीच्या टायमाला आलं, आधीमध्ये तर अजिबात येतच नाही सर.
ह्यो गटरीचा, पाण्याचा आणि कचऱ्याचा मेन जो प्रश्न आहे तो आमचा व्यवस्थित झाल्याशिवाय आम्ही मतदानच करणार नाही, असं तर आम्ही पूर्ण ठरवलंय.
प्रभाग क्रमांक सोळाचा आढावा तर आपण पाहिलेलाच आहे आणि एकूणच तिथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. आणि आज मी आलेले आहे प्रभाग क्रमांक सतरामध्ये, जो की आहे विक्रमनगर, टेंबलाईवाडी, शिवाजी विद्यापीठ आणि राजेंद्र नगरचा काही भाग. आणि इथल्या काही महिला आता माझ्याबरोबर आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून नगरसेवक कसा हवा.
हा नमस्कार.
किती वर्ष झालं इथे राहताय?
आता
किती वर्ष झालं इथे राहताय?
आम्ही झाले की तीस वर्ष झाले राहते.
बर, आता नगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत, मग एकूणच नगरसेवकांची निवड त्यामध्ये होते, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक असा हवा की सगळी भागातली कामं त्यांनी चांगली केली पाहिजेत. काय ह्या भागात कोण गटरीवाली कोणी येत नाहीत, अं, लोटा झाडायला कोणी येत नाहीत. काय अं, अशी लोक आहेत की काहीच इथलं हे नाही बरोबर. गटरी सगळ्या तुंबलेल्या असतात, त्यांना फोन करून बोलून घ्यायचं, घाण स्वतःहून आम्ही काढायची, अशी जर नगरसेवक आहेत.
बर, मग आता आता काय अपेक्षा आहे तुमची त्यांच्याकडून?
थोडी येतात.
नगरसेवक कसा पाहिजे तुम्हाला आता?
नगरसेवक असं की सगळ्यांच्याकडून कामं वगैरे करून घेतली पाहिजेत. आणि या भागात काही कचरा वगैरे, गटरी वगैरे स्वच्छता नाही आहे, अ, कचरा भरपूर धुरा ढास वगैरे भरपूर असते, त्यासाठी धुरांडी पण व्यवस्थित येत नाही आहे. तर ते सगळं करून घेतले पाहिजे. आजूबाजूचा परिसर सगळं स्वच्छ राहायला पाहिजेत. आणि अ, पाणी पण आता जर पाणी येतं व्यवस्थित, जरी मध्ये पाण्याची तक्रार होती. आणि इतर ही सगळी कामं म्हणजे असं स्वच्छता पर्याय सगळं सगळं ठेवलं पाहिजे. आम्हाला असं आमच्या आमची त्यांना साथ आहे, त्यांनी आमच्याकडून सगळी कामं करून घ्यावीत. नगरसेवक असा पाहिजेत की सगळं अ, लोकांच्याकडून काम करून भागाकडे लक्ष दिलं पाहिजे, आपुलकीने सगळं केलं पाहिजे, असा स- नगरसेवक असावा.
काय सांगाल आजी, काय कसा पाहिजे नगरसेवक?
नगरसेवक चांगलं पाहिजे, इकडं लक्ष द्यायला पाहिजे बा. सगळे नगरसेवक लक्ष घालायला पाहिजे, यायला पाहिजे, काय काय चाललंय काय नाही. इकडं कोण लक्षच घालत नाही तर आम्ही काय करणार सांग. येऊन स्वच्छता बघायला पाहिजे, काय काय चाललंय काय नाही बघायला पाहिजे. फक्त तुम्ही येणार निवडणुकीच्या टायमाला आलं, आधीमध्ये तर अजिबात येतच नाही सा. तुमची गरज असली की तुम्ही येतायसा, नसली की अजिबात फिरकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग काय सांगायचंय? हिने ना लक्ष द्यायला पाहिजे, यायला पाहिजे का नको सांगा.
बरोबर.
मग हिने एकच येतच नाही तर इकडं मग काय करणार आम्ही सांगा. आठ दिवसात महिन्यात एकदा फेरी मारून लक्ष घालायला पाहिजे, येऊन चक्कर मारून जायला पाहिजे, काय चाललंय काय नाही. तुम्ही फिरकतच नाही सा. निवडणुकीच्या टायमाला तुम्ही तेवढं येत असा, बाकीचं तुम्ही येतच नाही.
प्रभाग क्रमांक सतरा मधील काही महिला आता माझ्या बरोबर आहेत. नमस्कार, किती वर्ष झालं इथं राहताय?
नमस्कार. अ, पंचवीस वर्ष झाली की.
बर, आता एकूणच नगरसेवकांच्या निवडणुका होत आहेत, पण नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
जरा इकडं प्रभागात लक्ष देणारा महत्वाचा असावा. गटरी स्वच्छता, कचरा उठाव, पाण्याचा मूलभूत आमचा खरा प्रश्न पाण्याचा आहे.
हम्म.
तो पाण्याचा प्रश्न आमचा काय सुटता सुटेना.
हम्म.
सगळीकडे पाणी फोर्स असते, कडे आमच्याकडे नसतंयच. मग असं का? हे आम्हाला येणाऱ्या नगरसेवकाला पण विचारायचंच आहे. आमचा पाण्याचाच मेन प्रश्न आहे आणि गटरीला आमच्या इथं कोण येत नाही. कचरा उठाव गाडी येत नाही, आत येऊ शकत नाही, आम्ही मान्य करतो. पण तिथून गाडी उभारते, आम्हाला आत आलेलं पण कळत नाही. क- कचरावाला तिथंच गाडी लावते, आमच्या इथं आलं की स्पीकर बंद. दोन दोन दिवस आम्ही कचरा साठवतोय आणि तिथं पुढं चौकात गाडी असली की आमचा ग्रुप सगळा तिथं जाऊन उभारतोय. मग ह्याला कोण, आम्ही कुणाला जबाबदार धरायचं? हा एक महत्वाचा आमचा सगळ्यांचा प्रश्न आहे.
हम्म. बर, तुम्हाला काय वाटतंय, कसा नगरसेवक हवा, काय अपेक्षा आहेत?
काही असंच की गटर स्वच्छता, पाण्याची प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार असावा.
रस्ते बांधणे.
काय वाटतंय आजी तुम्हाला, कसा नगरसेवक हवा?
नगरसेवक चांगला पाहिजे, गटरी बरोबर काढायला यायला पाहिजे. पाणी बिणी म्हातारी माणसं एक एक वेळा भरत असतात, त्या त्यांचा प- प्रश्न सुटला पाहिजे नाही पाण्याचा वगैरे.
हम्म,
ते सांगतो, नगरसेवक चांगला पाहिजे. गटरीचा बघा आता केवढा तुंबल्या तिकडे.
भरलेले.
होय, आम्ही काढायच्या ग गटरी त्या पाणी वतून सकाळचं.
हम्म, हम्म,
आधी पाण्याची टंचाई आणि त्यात गटरीतनं वतायला पाहिजे पाणी.
हम्म.
मग ते नगरसेवक चांगला पाहिजे आम्हाला.
काय सांगाल, नगरसेवक कसा पाहिजे?
नगरसेवक यायला पाहिजे, पंधरा दिवसात एक फेरी मारायला पाहिजे. आणि काय सांगू, गल्लीतल्या बायकांच्या माणसाच्या जर पुरुषांच्या संपर्क म्हणजे राहायला पाहिजे. स्वच्छता कसं आहे कसं नाही लक्ष दिलं तर माणसाला कसं वाटतंय. आता डेंग्यूची साथ यायला, मलेरिया व्हायला, मुलांना काय काय व्हायला. आमचं तर समोर जाऊन बघा गटरी, आम्ही ते गटरी समोर घरासमोर होते, ते सोय जरा करायला पाहिजे नगरसेवकांनी. या प- आला तर पंधरा पंधरा दिवस कोणच येत ते गटर काढला आणि आला तर एकदाच तिथून जातात.
काय सांगाल, नगरसेवक
नगरसेवक चांगला पाहिजे, पंधरा दिवसाला येऊन भेटून जायला पाहिजे. गटर तेवढी स्वच्छ पाहिजे.
हम्म.
अं, गटरीत घाण पाणी आम्ही मारून भा- पुढं घालवतो, पुढं जाऊन तटते ते.
हम्म. आता जे नगरसेवक निवडून येणार ना, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
आत्ता जे नगरसेवक येणार आहेत ते चांगले चांगली सोय ग- इकडे ह्या गलीला वगैरे सगळीकडे चांगली सोय करून येऊन भेटून जायला पाहिजे.
काय सांगाल काकी, कसे पाहिजेत नगरसेवक?
संपर्कमध्ये असायला पाहिजेत हो.
हं.
एकदमच गेलं म्हणजे तिकडच निवडून आलं की तिकडच गेलं, इकडं काय लक्षच नाही, काही नाही.
हम्म.
मग ते काय करणार? गटरी काढायचे नाहीत, काय नाही. चार महिने झाले आता गटरीलाच कोण नाही.
बघा, आळ्या भरपूर होत्या
किडे येतात, शेपटी किडे घरात जातात, मुलं असतात खेळत असतात, रस्ताच नाही, आम्हाला जागाच नाही कुठं.
आणि गटार तर सग
हम्म.
गटार तर सगळे फुटले, फुटल्यात सगळे पाणी.
मग आम्हाला नगरसेवक व्यवस्थित पाहिजेत.
हम्म.
जो कोणी येऊ देत निवडून, आणि ज्यांना जे कोण येईल त्यांना मी सांगणारच आहे, पहिला गटरी स्वच्छ करा गल्लीतल्या आणि पाण्याची व्यवस्था व्यवस्था. हम्म.
सगळ्यांना गटरीची अडचण आहे.
काय सांगाल काकी?
नगरसेवक चांगला पाहिजे,
हम्म.
गटरी फुटल्यात.
मिळाला पाहिजे.
हम्म.
गटरीचं काम, डासांचं झाडलोट म्हणा, आठवड्याला एकदा तरी म्हणजे कोणाला तरी पाठवून द्यायला पाहिजे की नाही, झाडलोट करा म्हणा, गटरी स्वच्छ करायला म्हणा.
हम्म. हम्म.
पाण्याचा आता प्रश्न, म्हातारी माणसं पाणी बिणी मिळत नाही ना, एकदा दोन दोन दिवस पाणी पण येत नाही असं.
हम्म.
यासाठी चांगला नगरसेवक पाहिजे.
आणखी एक मॅडम म्हणजे ते टँकर देतात, नाही असं नाही, पण तो टँकर उभारणार कुठं? तिथं तिथनं इथं आणस तर आम्ही कसा आणायचा? आमचा मेन प्राण्या पाण्याचा प्रश्न आहे. जरी कोणी असू दे येणारा नगरसेवक, त्यांना सतत आमच्या संपर्कात, आमच्या ह्या भागात ह्या आतल्या बोळात कोणी येतच नाही व तिथंच थांबतात, तिथंच जातात. गटरीवाला येतोय फक्त तिथंच काढतोय गटर आणि बोलवून आणून आणून सुद्धा येत नाही. मग हा काय बरोबर नाही. येणाऱ्या नगरसेवकाने आमची कामं करावी, आमचा आमभूत हे प्रश्न आहेत ते सोडवावे, तेवढा आम्हाला.
बघा, आमचं पोरग किती वेळा फोन करतंय, दोन महिन्यानं तीन महिन्यानं फोन करते, त्यावेळेला ती येऊन गटर काढून जात्यात. चार चार महिने दोन दोन महिने ह्या गटरीकडे त्यांनी लक्ष देत नाही. गटरी फुटल्यात, घुशी लागल्यात, उंदरं लागल्यात, लहान लहान मुलं आहेत, त्यांना डेंग्यूचा त्रास होणार, हे काय ढासा एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत, त्यांनी लक्ष घालावं बघा. एकदा इथं येऊन गेली, निवडून गेली की या गटरीला कुणी फडक फरकतच नाहीये, कोणच येत नाही. नगरसेवक असू दे, कोणीही असू दे, इकडं कोणीच येत नाहीये बघायला. नाही तर तुमच्या इकडे गटरीला स्वच्छ आहेत काय, पाणी वेळेवर येते काय, हे कोणी बघायला येत नाही. तेव्हा निवडणुकीत तेवढ्याच साठी येतात सगळेजणी, मत आम्हाला द्या, आम्ही निवडून येतो, एवढंच बोलतात आणि जातात, परत इकडे फरकतच नाही त्यांनी. असं आहे बघा, नुसता गटरीची अडचण आहे आम्हाला, कारण मुलं आहेत.
पाणी सोडायचं नाही तो हे बंद झालं का नाही समजा एक दोन दिवस, तोपर्यंत शिंगणापूरचं पाणी सोडायचं त्या दिवसात, दोन दिवसात.
हा,
शिंगणापूरचं पाणी काय केला तुम्ही मग?
पाईपलाईन जोडून घेतल्यात आम्ही.
हा, ते सकाळी सोडायचं, हे संध्याकाळी सोडायचं, असं करायचं. बायकांना पण त्रास होणार नाही होतो. होय.
आम्ही जाऊन बोलून आणायचं. गटर काढले आम्हाला तेव्हा ओरडतात आम्हासनी. तिकडं त्या भागाला असतात, ह्या भागाला कोणच नसतं. आम्ही बोलल्याशिवाय अजिबात इकडे येतच नाहीत. ओरडा ओरडी करतात आम्हालाच. येतो की येतो की येतो की नुसतं म्हणतात एवढंच.
ह्यो गटरीचा, पाण्याचा आणि कचऱ्याचा मेन जो प्रश्न आहे तो आमचा व्यवस्थित झाल्याशिवाय आम्ही मतदानच करणार नाही, असं तर आम्ही पूर्ण ठरवलंय. हे आधीच आम्ही एक ठरवले, कारण मला वाटतंय जून जुलैपासून आमचं पाण्याचा आम्हाला खूपच प्रॉब्लेम झालाय आणि गटरवाले जे येतात ते अजिबात येतच नाही. आम्ही जाऊन त्यांची मनधरणी करून इथं त्यांना बोलवावं लागतंय. त्यामुळे आमचा विचार आहे की आमची कामं झाल्याशिवाय आम्ही काय प्रभागात इथं आमच्या गल्लीपुरतं तर आम्ही मतदान करणार नाही.
अ, आता नगरसेवकांच्या निवडणुका होतात, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतं?
नगरसेवक सगळ्यांची कामं करण्यासारखा पाहिजे आणि नवीन पिढीतला नगरसेवक हवा.
स्वतः सक्रिय पाहिजे, प्रत्येक कामात, असा नगरसेवक असावा.
स्वतः सक्रिय पाहिजे प्रत्येक कामात.
अ, तर आपल्या आता नगरसेवकांच्या निवडणुका होतात, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक सुज्ञान असावा, शिकलेला. च्या इथं वस्ती आहे, गरिबांची वस्ती, दलित वस्ती आहे आणि त्यातलाच ह्या दलितातलाच नगरसेवक इथं असावा. आ, सुज्ञान चांगलं लोकांना सोयीसुई दे देणारा नगरसेवक असावा, उत्सुक असावा. त्यानं जेव्हा आ, गरिबाने एखाद्यानं फोन केला तर त्याला प्रतिसाद द्यावा, अशातला नगरसेवक राहावा. काम करण्याच्या दृष्टिकोनानं गटर, इतर समस्या, गटरची, पाण्याची, कचरा हा अशा समस्या बरेच भेडवतात. या अशा कामाला प्रतिसाद देणारा नगरसेवक असा असावा इथं.
अ, तुम्हाला काय वाटतंय, कसा नगरसेवक पाहिजे?
नाही, मला काय म्हणायचं आहे की ह्या भागातला नगरसेवक पाहिजे आम्हाला. ह्या जो भागात येईल तो विकास काम करणार. बाहेरल्या भागातला जर नगरसेवक तुम्ही विकास काम करू शकत नाही, तर ह्या भागातला आम्हाला नगरसेवक पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. हा. बाकीच्या भागातला तो इश्यू होणारच आहे ना आम्हाला विकास ह्या. कारण आम्ही ह्या भागात नगरसेवक असताना आम्ही ते बोलू शकतो त्याला की बाबा माझ्या भागातला इश्यू आहे. बाहेर जर वाढत येऊन तर आमचा नगरसेवक ह्या वाढत येणार नाही आणि तो काम करणार नाही आमची.
कारण काय जनतेनं आपल्या सगळ्या हे टाकल्यात, फरशा टाकल्यात आणि कामगार आला की भडव्यानं काढायचं आणि फरशी ठेवायची अशी म्हणतात. मग तो कामगार इकडे यायला तयार नाही गटरी काढायला. हे कारण मेन आहे. तुम्हाला सांगतो. आणि छोट छोट जे रस्ते झाले, काय चाव्यांच्या पाण्याची वरड, पाईपलाईनची पाण्याची वरड, गटेरींची वरड, किती दिवस हा मग जे मालक लोक आहे, आम्ही सुद्धा मालक लोक सुद्धा आहे, सगळ्यांच्याकडे बरोबर व्यवस्थित त्या नगरसेवकनं करून घ्यायचं आहे, ही माझी विनंती आहे. कारण का दादागिरीच्या गोष्टी या गल्लीत जास्त चालू आहेत. हा, इथं दादा म्हणजे हे काढायचं नाही, हे करायचं नाही, असं चालू आहे इथं. म्हणून आम्ही कुणाला बोलत नाही. नगरसेवकने यायचं, विचारायचं आणि सगळ्या गटरीच्या सोय करायच्या. हा.
थांबा, तुमचं काय मत आहे दादा, काय म्हणजे
बरोबर करायचं.
आता पुढे जे रस्ता झालाय की नाही, आता आमची जी घरं आहेत ते घरापेक्षा एक फूट रस्ता वर वाढलाय.
प्रभागात आता
जुना रस्ता काढत नाही तिने, जुना रस्ता काढत नाही, त्याच्यावरच रस्ता करू करत चालल्यात. आता जी घरं आहेत ती घरं खाली गेल्यात आणि गटारीचं पाणी आतमध्ये यायला लागले, तिकडे कोण लक्ष द्यायचं? नगरसेवक पण बघत नाही, चला करा जाऊ दे, मग कसं व्हायचं?
आता हो सेवकांकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
आमची तर इच्छा अशी आहे की जोपर्यंत त्या माणसानं पूर्णपणे सगळा रस्ता खोदून एक फूट खाली गटारीच्या लेवलला करत नाही तोपर्यंत आम्हाला तर आमच्या इथलं तर कोण मतदान करणार नाही. आणि गटारीची पूर्णपणे व्यवस्था झाली पाहिजे. नाही काय उपयोग आहे त्याचा? प्रत्येक टायमाला आम्ही याचं मतदान द्यायचं आणि येऊन बसायला गप त्यांचं ऐकत बसायचं. त्यांच्या कामाला येणाऱ्या बायका सुद्धा मोठमोठ्यांना बोलतात, बायका माणसं पण इथं येणारी मोठमोठ्यांना बोलतात किंवा त्यांचं मुकादम पण आम्हाला काय एकट्या ठिकाणी नेमलाय काय, हे केलं काय, ते केलं काय, ते तुमचा प्रश्न आहे ना. त्याच्यामुळे तर ग्रामपंचायत आतमध्ये यायला तयार नाही, त्याच्यामुळे ग्रामपंचायत आतमध्ये यायला तयार नाही. मग तुम्हाला कसं वाटतंय सांगा आता.
तुमचं काय मत आहे काका, म्हणजे आता होणाऱ्या नगरसेवकांनी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
होणाऱ्या नगरसेवकांनी निस्वार्थी काम केले पाहिजे. गटारीची पाण्याची समस्या आहे, लहान मुलं आहे तिकडं औषध फवारणी झाली पाहिजे, लक्ष दिले पाहिजे आणि नगरसेवकांना येऊन बघून गेला पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे की बाबा या भागात अडचण काय, आम्ही सांगतोय त्याचं ते करणं. आणि रस्त्यावर जर अतिक्रमण जरा जास्त झालं त्या रस्त्याची व्यवस्था त्यांनी करावी.
अं, काय वाटतंय मावशी, नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नगरसेवक हा आमच्या एरियातला पाहिजे. आणि हे नगरसेवक जे आता नवीन इक्रम भैया हा हे नगरसेवक आता राहणार आहेत, हे म्हणजे अगोदरच म्हाताऱ्या माणसाची वयोवृद्ध लोक झालेल्यांची पंचायत करतात, दवाखान्याला नेतात, औषध पाण्याची सोय करतात.
नाव घेऊ नका कोणाचं.
मग असल्या नगरसेवक आम्हाला हा हवा आहे. गटाराच्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत. आता एक आता वरती एक पाण्याची लाईन लिकेज झालेली आहे. लिकेज झाल्या पण इतकं घाणेरडं पाणी येतंय. आता स्वतःच चला तुम्हाला मी दावतो. मग त्याच्या संडासचं पाणी येतंय जुन्या चावीचं. मग आता ते पाणी बंदच, म्हणजे ती लोक तसलं पाणी पितात. मग आम्हाला हा न नगरसेवक आत्ता जी पाहिजे, वयोवृद्ध लोकांच्याकडे लक्ष देणारा आणि कामाकडे लक्ष देणारा आणि फोन केलं की लगेच तिथं हजर होणारा नगरसेवक पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे. आणि हा असं नवीन नवीन तडफदार नवीन हा नगरसेवक इमानदारी पाहिजे. आणि ह्या इथला नगरसेवक असला तर इथल्या एरियातली माहिती आहे ना त्यांना, मग ते त्यांनी आमचा प्रश्न सोडवू शकतील असं आमची अपेक्षा आहे.
आज आपण प्रभाग क्रमांक सतराचा आढावा बघितलेला आहे, जो की विक्रमनगर, टेंबलाईवाडी, शिवाजी विद्यापीठ आणि राजेंद्र नगरचा काही भाग. तर इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आज आपण जाणून घेतलेल्या आहेत की त्यांना एकूणच नगरसेवक कसा हवा आहे. अशाच अ, प्रभागांचा आढावा पाहण्यासाठी पाहत रहा maza maharashtranews. maza maharashtranews साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtranews ला आजच सबस्क्राईब करा.